एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहर मी बाबाला सोडतो, मी औसा ग्रामीणला जातो. अभिमन्यू पवार. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. दिनांक अठ्ठावीस. औसा. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासप व मित्र पक्षांच्या महायुतीचे उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ औसा येथे जनाशीर्वाद सभा आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार रोजी संध्याकाळी आझाद चौक औसा येथे भाजपाचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार अभिमन्यू पवार यांच्या उपस्थितीत महायुतीच्या प्रचारार्थ जनाशीर्वाद सभा घेण्यात आली. यावेळी आमदार अभिमन्यू पवार म्हणाले, खरं तर पाशाभाई बाबा आपल्याकडं आलं नाही, आपण बाबाकडे गेलो. हा मग बाबा मोठा माणूस आहे ना, बाबा आमच्याकडे आला नाही, आम्ही बाबाकडे गेलो आहे. आता बाबा जसा सांगेल तसा होईल. खर तर बाबा एक इंजिन आहे. किरणप्पा, सुनीलप्पा आपल्या जनसोबत आहेत. माझी तुम्हाला एक विनंती आहे, आमच्या सर्व टीमला सांभाळून घेऊन चालावं. औसा शहर मी बाबाला सोडतो, मी औसा ग्रामीण जातो, असे महायुतीच्या अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ जनाशीर्वाद सभेत अभिमन्यू पवार बोलत होते. यावेळी जनाशीर्वाद सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, दत्तात्रय कोळपे, मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीप मोरे, माजी नगराध्यक्ष किरणप्पा उटगे, शहराध्यक्ष सुनील उटगे, ॲडव्होकेट अरविंद कुलकर्णी, अक्रम खान पठाण, फारुख पटेल, ॲडव्होकेट फेरोज पठाण, बंडू कोदरे, पप्पूभाई शेख, इम्रान सय्यद, शिवकुमार मुरगे, परिहार, सौ कल्पनाताई डांगे आदी महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि खरं म्हणजे पाशाभाई, आपण बाबा आपल्याकडे नाही आले, आपण बाबाकडे गेला. हा मग मोठा माणूस आहे ना बाबा, आमच्याकडे नाही आला, आम्हीच बाबाकडे गेला. आता बाबा सांगितलं विधानसभेला सोबत येणार आहोत. खरं म्हणजे बाबांनाही विजन आहे. आता किरण अप्पा, सुनील अप्पा आमच्या अक्रम सोबत आहेत. माझी विनंती आहे, आमच्या सगळ्या टीमला आपण सोबत आपण घ्यावं. औसा शहर मी तुम्हाला सोडतो, मी ग्रामीणला जातो, काय अडचण.
लातूर ग्रामीण नाही, औशातलं ग्रामीण. एवढ्या मेहनतीला आणला सोडला येडा मला दसकावरला माझ्या महिला. आता औसा शहरामध्ये जर किरण आप्पा असतील, सुनील आप्पा असतील, आमचा अक्रम भाई आहे, बाबाजी सगळं मिळून आमच्या कुदरे आहे, मिळून करणार असतील. थांबायचं बाबाला फक्त माझं टेन्शन काय आहे, औसा शहरामध्ये लक्ष घालू नका. माझं त्यांना आव्हान आहे की टीम सोबत घ्या, मी लक्ष घालणं कमी करतो. आणि बाबांचा हा समज दूर झालाय आता. बाबाला असं वाटतं सगळे मुस्लिम माझ्यासोबतच आहेत. अरे माझ्यासोबत मुस्लिम आहेत. आता बाबांनी त्याला शंभर टक्के झाला कोर्टात बरोबर. आम्ही तो हम दोनों तो क्या रहे. हा, आता बाबांनी मला काम सांगितलंय, पाशाबाई रेल्वेला सांगितले आणि ही निवडून रेल्वे येणारच आहे, काय काळजी करू नका. बाबांनी जी आता माझ्याकडे मागणी केली, लातूर गुलबर्गा रेल्वे, लातूर ते म्हणजे गुलबर्गा औसावरून जायची मागणी, मित्र माझी जुनी मागणी आहे, त्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले. अजून हा खासदार निवडून आला, अजून या कामाला गती येईल आणि आपण ते काम पूर्ण करू. आणि तुम्हाला जाहीर सांगतो, गुलबर्ग्याला ट्रेन जाईल, औशावरूनच जाईल, नाही तर ट्रेनच नाही जाणार. ट्रेनच नाही जाईल तर औशावरूनच, पण इकडे जायचं का तिकडे जायचं ठरवू पुन्हा, पण औशावरून जाईल हे नक्की. आता बाबांनी सांगितलं, मित्रांनी सांगितलं मला, ऐका ना, मित्राची मागणी ऐकल्यानंतर मैत्री आणखी वाढणार आहे आमची, म्हणून मित्राची मागणी आपल्याला ऐकायची आहे. खरं म्हणजे आम्ही आज सगळे मिळून एकत्र आलो, हे राजकारणाला एक नवीन दिशा या निमित्तानं मिळते. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेनेची युती झाली आणि सगळे कधी नाही चित्र बघायला मिळालं. आज बंडू इथं आहे, किरणप्पा आहेत, मनसे पण आमच्या सोबत आहे, पण आम्ही आलो सोबत. त्यामुळे या सगळ्याच्या युतीमुळं औशाच्या विकासाला गती मिळणार आहे हे मात्र नक्की आहे.
आता दादांचा बघा कसं आहे, दादांचा लाडका आहे बाबा, आम्हाला माहिती आहे. आता बाबाने खासदार निवडून फायनान्स मिनिस्ट्री तुमच्याकडेच आहे, काय कमी पडणार आपल्याला? अर्थमंत्री राज्याचा जर सोबत असेल, अनेकदा मेघ सगळी खाली असते, वर किती बी काय असलं अर्थमंत्र्याकडे सगळ्या फायदे जातात. त्यामुळे आम्ही जर हा निवडून उमेदवार दिला आपण सगळ्या औसेकरांनी, तर या औशाच्या कामाला आणखीन वेगानं गती येईल, हे मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो. आम्ही काम करत असताना कधी जातभेद केलं नाही, कधी जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, पक्ष नाही, पक्षातला गट नाही, तट नाही. आम्ही सगळ्यांसोबत घेऊन काम करतो. सबका साथ सबका विकास और सबका विश्वास या नात्यानं आम्ही काम करतो. या औसा शहरामध्ये निधी देत असताना मुस्लिमच्या सगळ्या गल्लीमध्ये आता कुठलाही भाग शिल्लक राहिला नाही. सात कोटी रुपयाच्या आसपास. इम्रान बरोबर है का? इम्रान कितने पैसे दिए मुस्लिम इलाके में? और उधर कितनी आए बाद में? आठ कोटी. आठ कोटी मध्ये मला सात कोटीचा आकडा माहिती आहे. सात ते आठ कोटी रुपये मुस्लिम एरियामध्ये पैसे मी दिलेले आहेत. बाबांनी नगराध्यक्षाच्या काळात जेवढे दिले तेवढे मी दिले आहेत. मी आमदार म्हणून मला अधिकार जास्त आहे. बाबांनी आपले प्रयत्न केले, पण मी पैसे दिले बाबा. खरं आहे का नाही सांगा? रेकॉर्ड है. अभी तो हम दोनों साथ में आए तो और अच्छा कुछ होने वाला है. आणि याच नगरीमध्ये बाबा नगराध्यक्ष असताना आम्ही सुद्धा पंचेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना या औशाला दिली. त्यावेळी आम्ही हे नाही बघितलं की राष्ट्रवादी सत्ता आहे, अफसर बाबा नावाचा नगराध्यक्ष आहे, कधी नाही पाहिलं. आज तुम्ही विचार करा औसेकर, पाण्याचे हाल हाल उठले, मागणीचं पाणी नसतं, आपले काय हाल झाले असते. अफसर बाबाच्या नावाने एक टँकर, किरोडीच्या नावाने एक टँकर, सुनगुडीच्या नावाने एक टँकर, पवारच्या नावाने एक टँकर, ह्याच्या नावाने एक टँकर, टँकरचा नुसता धुमाकूळ झाला असता औसा शहरामध्ये. पण आम्ही ती योजना दिली आणि अफसर बाबांनी राबवली. पैसे आम्ही दिले, नगर बाबांनी केले.
योजना राबवली असं मला म्हणायचं आहे. प्रामाणिकपणे राबवली. पुन्हा पैसे वाढले तुमच्या काळामध्ये, पुन्हा पाच सहा कोटी रुपये वाढले आणि ते पैसे दादाने दिले. पुन्हा वाढीव झालं, पंचेचाळीस कोटीची योजना एकावन्न कोटी झाली आणि अजितदादाचंही अभिनंदन करावं लागेल, तरी सहा कोटी रुपये पुन्हा दिले. पण काय का असं ना, आमच्या संयुक्त प्रयत्नाने ती योजना आली आणि आज औसेकरांना जे पाणी मिळतंय ते पाणी निम्न तेरणाचं पाणी आहे. म्हणून औसेकर आज निवांत आहे. नाहीतर या औशाला पोरगी द्यायचं म्हणलं की बाप विचार करायचा, अरे पोरगी हळद निघायच्या पहिले हरी येऊन लागायची जायची पाळी यायची, ती पाळी आता गेली आणि औसेकर सुखावले. म्हणून आपण या निमित्तानं एक मोठी पाणी पुरवठा योजना या औशाला दिली. औसा बदलतंय, काट टाकतंय औसा. शहरीकरण खऱ्या अर्थानं सुरू झालं आता. आणि आता बाबासाहेब देणार असतील, बरोबर आहे का? आता शहरीकरण साथ द्यायची.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.